आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
पद्धतीने असे तक्रारी होतात की बाबा या संस्थेत सभासद बोगस आहेत, तुम्ही ह्याची पडताळणी करा. पडताळणी केल्या तुमच्या लक्षात येईल, नंतर तुम्ही ठेका काढा. जर त्या संस्थेत क्रियाशील सभासद नाहीत तर तुम्ही ठेका कोणत्या संस्थेत देताय?
भावाला देण्यात आला. पहिला मोठ्या भावाकडे होता, आता बारक्या भावाकडे दिला.
हां, म्हणजे पहिल्यांदा दुसरी संस्थेला
पहिल्यांदा बाळराजे संस्था आणि सख्या भावाची बारक्या गोप स्वर्गीय गोपीनाथ मुंडे एक संस्था.
हां.
स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे चेअरमन असतील किंवा बाळराजे, हे दोन्ही भाव दोन्ही सख्या भावाच्या संस्था आहेत. ज्यावेळेस जाईल त्यावेळेस आमच्या लोकांना हानमार करणे, अशा बरेच ना आमच्या जाळी थर्माकोलसारखं साहित्य जाळणे अशा प्रकारे कृत्य केले. आम्ही वेळोवेळी पोलीस स्टेशनला तक्रारी आहेत.
मासेमारी आमचा व्यवसाय आहे, पण आमच्यावर गुन्हा अन्याय होतोय. आमची कोणतं कुठेही दखल घेतली जात नाही. ऑफिसला आलं की म्हणते ते आमच्याकडे काय नाही, तुम्ही तिकडे जावा तिकडे जावा.
या लोकांचा चारी बाजूनं नुकसान करण्याचा प्रयत्न हे अधिकारी आणि तो चेअरमन असं करत आहेत.
सव्वीस सत्तावीस लोक त्या संस्थेमध्ये जर पाच आणि दहा मासवाले असतील तर ते संस्था बोगस आहे. मागणी असं आहे की दिलेला तो बेकायदेशीर तलाव ठेका जो आहे तो रद्द झाला पाहिजे. तर गेली पाच वर्षे आम्ही हा नाहक त्रास सहन करतोय.
मोहोळ तालुक्यातील आस्ती येवती जो ब्रिटिशकालीन तलाव आहे त्या तलावाचा वापर जवळपास तीस ते चाळीस गावातील लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी उपयुक्त असा तलाव आहे. मात्र या तलावाचा ठेका बाळराजे पाटील व स्वर्गीय गोपीनाथ मुंडे या नावाने असलेल्या मच्छीमार संस्थेला देण्यात आला आहे. या संस्थेचा मुख्य उद्देश तलावातील असलेल्या मासेमारी करणारे जे लोक आहेत त्यांचे उपजीविकेचे साधन म्हणून दिलं जातं. मात्र या संस्थेवर असलेल्या प्रमुख लोकांनी म्हणजे जे कोणी चेअरमन असेल या पदावर असतील त्यांनी आपली हुकुमशाही दाखवत असल्याचा या नागरिकांचा आरोप आहे. तसेच त्या ठिकाणी म्हणजे त्या तलावामध्ये मच्छीमारी करूही देत नाहीत असं देखील यांचा आरोप आहे. चेअरमनकडून मच्छीमार करण्याची देखील परवानगी मिळत नसल्याचं देखील माहिती मिळत आहे. गेली पाच वर्ष याच लोकांना ठेका देण्यात आला होता. आता त्याची मुदत संपली असली तरीही परत काहीही अट न ठेवता परत त्या संस्थेला ठेका देण्यात येऊ नये किंवा या संस्थेला सभासदांची पडताळणी व्हावी यासाठी पुणे येथील प्रादेशिक उपायुक्त मत्स्य विभाग पुणे यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. आपण याबाबत इथे उपस्थित असलेल्या काही आंदोलनकर्ते आहेत, आपण त्यांच्याशीच अधिक माहिती घेऊया. अ, नाव काय आपलं?
मी नागेश रघुनाथ गोडसे, येवती, मोहोळ तालुक्यात येवती गाव, आष्टी तलाव शेजारी.
ब गाव? अच्छा, मग ते येवती म्हणजे त्या तलावा शेजारचे गाव असलेले.
हां, येवती म्हणजे आष्टी तलाव शेजारी गाव, एक अर्धा किलोमीटरचं गाव.
हां, कशासाठी बसलो तुम्ही आमरण उपोषण करताय?
आम्ही याकरता बसलो इथं की आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत. हा आमच्या मागण्या असं आहे की दिलेला तो बेकायदेशीर तलाव ठेका जो आहे तो रद्द झाला पाहिजे.
कुठल्या मागण्या?
गे
बेकायदेशीर म्हणताय, बेकायदेशीर कशा पद्धतीने बेकायदेशीर?
बेकायदेशीर आम्ही एका दृष्टीनं म्हणतो की ज्या संस्था ज्या तलावावर नोंदणीकृत आहेत त्या संस्थांमध्ये सभासद हे क्रियाशील नाहीत. आम्ही वेळोवेळी प्रादेशिक कार्यालय असेल, स सह कार्यालय सोलापूरचं असेल, यांना वेळोवेळी तक्रार तक्रार अर्जानिशी कळवले आहे, पू प पूर्वपानिशी त्यांच्या हातात दिलेलं आहे आम्ही सगळे कागदोपत्र, तरी बी अद्याप कोणी या ह्याची आमची दखल घेतलेली नाही.
हां,
हे स्थानिक मच्छीमारी आहे, स्थानिक मच्छीमारांना शासन नियमानुसार मच्छीमारी ही करता येते, पण हे ठेकेदार काय करतात की स्थानिक मच्छीमारीला ठेका प्राप्त करून घेतात, त्यांचा उदरनिर्वाह भागवतात, पण स्थानिक मच्छीमारला मासेमारी करू देत नाहीत. तर गेली पाच वर्षे आम्ही हा नाहक त्रास सहन करतोय. असं झालं की आम्ही वेळोवेळी तक्रार देतोय, पण आमची या तक्रारीच्या दखल आज तागायत कुणी घेतलेली नाही. तरी आम्ही मागल्या तीस जूनला तलाव ठेका संपताना आम्ही प्रादेशिक उपायुक्त मत्स्य व्यवसाय पुणे विभाग यांना पत्र देऊन गेलो की साहेब, सदर्व संस्थेमध्ये क्रियाशील सभासद नाहीत. त्यांनी खाल्ल्या
याची ते पडताळणी केली जाते का त्यावेळेस?
आम्हाला पडताळणीचं पत्र काढलं,
नाही नाही, त्यावेळेस ते सभासद ज्याला ठेका दिला जातो त्याची पडताळणी केली जाते का?
याची मागंही पडताळणी झाली नाही, क्रियाशील सभासद तपासणी झालेली नाही. मागं दोन हजार तेवीसला बाराजे पाटील मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थेची आम्ही मागणीनुसार तपासणी केली, त्यात अवघे पाच क्रियाशील मासेमारी गावलेले आहेत. तर संस्थेमध्ये ज्या त्या ज्या त्या ठरावानुसार ज्यावेळेस संस्था करते त्यावेळेस अकराची बॉडी चालते, काही वेळेस सव्वीसची चालते.
किती असावे लागते त्याच्यामध्ये?
ज्या संस्थेची आता माझ्या अंदाजे स्वर्गीय गोपीनाथ रमडी सव्वीस सत्तावीसची बॉडी असेल, सव्वीस सत्तावीस लोक त्या संस्थेमध्ये जर पाच आणि दहा मासेवाले असतील तर ते संस्था बोगस आहे. क्रियाशील मासेमारी, जे क्रियाशील मासेमारी आहे त्यांना पाण्यात क्रिया करता आली पाहिजे, मासेची पा मासे पकडता आले पाहिजे, त्याला ट्यूबवर असेल, तुमच्या थर्माकोलवर असेल, जाळी टाकता आले पाहिजे, ह्या प्रक्रिया असतात.
म्हणजे हे तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना ते दाखवून दिलं का? ते काय म्हणणार त्यांचं?
दाखवून दिले. आणि हे आम त्यांचं म्हणणं की आम्हाला त्यांनी पत्र दिलं की सदर ठेका स्थगिती देतो, आणि स्थगित दिल्यानंतर त्या खाली सहाय्यकांना पत्र काढलं की बाबा सदर संस्थेची क्रियाशील सभासद तपासणी करा, नंतर क्रियाशील सभासदाचा व्हिडिओ शूटिंग सगळं आम्हाला अवलोकन करा म्हणून पाठवलं, अहवाल सगळा सादर करून मला पाठवा. पण याची कुठलीही प्रक्रिया न करता यांनी जो बेकायदेशीररित्या जो ठेका दिलेला आहे गपचूप, हा ठेका बेकायदेशीर आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या र मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हा आमरण उपोषण चालू ठेवून आमच्या गावातील स्थानिक मासेमारी करणारे लोक आहेत त्यांना यापासनं
आता आता त्या तलावामध्ये किती मासेमारी करतात लोक?
या तलावावर कमीत कमी शंभर दीडशे लोकांचं पोट आहे. ज्या देगावचे असतील भोई समाजाचे लोक परंपरेने आपल्या तलावावर मासेमारी करतात.
या लोकांना ही लोक मासेमारी संस्था स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे चेअरमन असतील किंवा बाळराजे हे दोन्ही भाव दोन्ही सख्या भावाच्या संस्था आहेत.
अच्छा,
हे चालूपुरतं शासनाची हे दोघं संगनमताने शासनाची दिशाभूल करून टेंडर प्राप्त करून घेतात व टेंडर एकदा पास केलं, प्राप्त झालं की स्थानिक मच्छीमारला मान्यात पा पाण्यात उतरू देत नाही. ती
आता गेल्या पाच वर्षापूर्वी कुणाकडे होतं?
बाळराजे पाटील या संस्थेकडे गेले पाच वर्ष झालं टेंडर होतं.
कोण आहे चेअरमन? कोण आहे?
अनिल बबन शिंदे हा चेअरमन आहेत.
तुम्ही ते चेअरमन असताना देखील तुम्ही मच्छीमारी करायला तुम्ही गेलता हो?
आम्ही बऱ्याच वेळा मच्छीमारी करायला गेलो, पण आम्हाला का ज्या ज्या वेळेस जाईल त्यावेळेस आमच्या लोकांना हानमार करणे, अशा बरेच ना आमच्या जाळी थर्माकोलसारखं साहित्य जाळणे अशा प्रकारे कृत्य केले. आम्ही वेळोवेळी पोलिटिशियनला तक्रारी आहेत आमच्या व्हिडिओ सगळं बाहेरल्या आंध्रातील लोकांना त्याच्यामार्फत व्यवसाय करून घेणे, स्वतःचं पोट भागवण्यासाठी अनिल बबन शिंदेसारख्या ठेकेदारांना आता बंद केलं आहे. इथून पुढल्या काळात स्थानिक मच्छीमारांना मासेमारी करण्यासाठी एक उपजीविका म्हणून कोणत्याही संस्थेची चौकशी बे केल्याशिवाय तुम्ही ठेका देऊन आम्ही स्थानिक मच्छीमारी मागणी केली.
नाही, आता त्याचा कार्यकाळ संपला आहे का आहे का परत दिलेला आहे कुणाला?
तीस जूनला तीस जूनला त्या बाराजे मच्छीमारी संस्थेचा कार्यकाळ संपून गेला.
हां
आम्ही विनंती अर्ज केला साहेबांना की बाबा साहेब अशा अशा पद्धतीने अशा अशा तक्रारी होतात की बाबा या संस्थेत सभासद बोगस आहेत, तुम्ही ह्याची पडताळणी करा.
हां
पडताळणी केल्यास तुमच्या लक्षात येईल, नंतर तुम्ही ठेका काढा. जर त्या संस्थेत क्रियाशील सभासद नाहीत तर तुम्ही ठेका कोणत्या संस्थेत देताय? बेकायदेशीर ठेकाच म्हणता येईल ना. जर तुम्ही सांगा शासन नियमानुसार मच्छीमारी संस्थेत क्रियाशील सभासद नाहीत,
आता आपण आता आतमध्ये निवेदन दिलं, त्या निवेदनाच्या अंतर्गत आपल्या अधिकाऱ्यांनी काय सांगितलं आपल्याला?
आ आपल्या अधिकाऱ्यांनी एक झालं की आम्ही निवेदन दिल्यानंतर अधिकाऱ्यांनी याची कारवाई करायला पाहिजे होती, त्या संस्थेची पडताळणी करायला पाहिजे होती, संस्था चेक करायला पाहिजे होत्या. ॲक्च्युली या संस्थेत क्रियाशील मासेमारी आहेत का नाहीत याची पडताळणी करणं गरजेचं होतं. त्यानंतर तलावाचा विषय घ्यायचा होता. अधिकाऱ्यांनी हा गुपचूप पद्धतीने केलेला कार्यक्रम आहे.
माझ्यासोबत आता जिल्हा सोलापूर जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख दादासाहेब पवार आहेत. दादा, काय आहे यांची भूमिका आणि आपल्याला काय वाटतं एकंदरीत पाहता?
मी गेल्या एक वर्षापासून यांच्याबरोबर आहे. बऱ्याच वेळेला बाराजे संस्थेची तक्रार असायची, या लोकांच्यावरती पोलीस कंप्लेंट करायची, त्यांचे जाळे तोडायचे, जाळून टाकायचे, अशी बरीच कामं ती करत होते. त्यावेळेस मी या लोकांना सहकार्य करायचो, परंतु सहकार्य करत असताना ह्या बाळराजे संस्थेचा ठेका तीस जूनला संपला. त्याच्यानंतर ही सर्व पार्श्वभूमी बघितल्यानंतर युवती आणि युवतीच्या परिसरात असणाऱ्या लोकांचा प्रश्न बघून आम्ही एक पत्र दिलं की या संस्थेमध्ये बाळराजे किंवा स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यात क्रियाशील सभासद नाहीत. क्रियाशील सभासद
पण नसताना देखील अधिकाऱ्यांनी कशी काय त्या संस्थेला द्या किंवा ठेका देण्यात येतो असा आहे?
हा या या विषयावरती त्यांच्याकडे जर क्रियाशील सभासद नाहीत तर त्यांना तो ठेका देता येत नाही. अशा पद्धतीने काम केल्यामुळं आमच्या या सर्व मच्छीमारांनी आंदोलन छेडलेलं आहे. आणि
नाही, परत परत एकदा ठेका देण्यात आलाय का?
हां, त्याच्या बारक्या भावाला देण्यात आला. पहिला मोठ्या भावाकडे होता, आता बारक्या भावाकडे दिला.
अच्छा, म्हणजे हां, म्हणजे पहिल्यांदा दुसरी संस्थेला आता त्या
पहिल्यांदा बाळराजे संस्था आणि सख्या भावाची बारक्या गोप स्वर्गीय गोपीनाथ मुंडे एक संस्था, अशा दोन सख्या भावाच्या संस्था आहेत.
अच्छा, एका संस्थेवरती डबल होता होत नाही का?
मा होता येते, पण मागच्यावरती कंप्लेंट भरपूर आहेत ना, त्यांचे बी तपासणी केल्यावर क्रियाशील सभासद पाच पाच आढळले, त्याच्यामुळे ती थांबलं, त्यांचं प्रोसिजर थांबवली आणि यांना ठेका दिला.
हां हां अच्छा,
यांना ठेका देत असताना मी स्वतः पत्र दिले माझं, त्याचे पोच आहेत माझ्याकडं. त्यांना सांगितले याचे क्रियाशील सभासद तपासून घ्या आणि नंतर तुम्ही ठेका द्या, तोपर्यंत स्थगिती द्या, तोपर्यंत आमच्या मच्छीमारांना पास द्या. एक मासिक पास दिला आम्हाला, एक दहा बारा जणांना दिला, एक दहा दिवस झाले आणि दहा दिवसानंतर लगेच तो ठेका देऊन टाकला. म्हणजे या लोकांचा चारी बाजूनं नुकसान करण्याचा प्रयत्न हे अधिकारी आणि तो चेअरमन असं करत आहेत.
यापुढे देखील मागणी मान्य न झाल्यास काय भूमिका असणार आहे आपली?
नाही नाही, यापुढे मागणी मान्य व्हायचं कारण असं आहे, सर्व मुलं जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमरण उपोषण सोडणारच नाहीत. मग ते कोणत्याही थराला गेले तरी चालेल, त्या सर्व अधिकार जबाबदार राहतील.
अनिल शिंदे यांच्याकडे पाच वर्ष झाले आष्टी तलाव आहे. त्या तलावामध्ये देगावच्या एकही मासे मारायला सोडण्यात येत नाही. देगावचे मासे मारायला सोडायचंच नाही, त्यांचं एकच ठोक आहे. गेलं की तिथं मारहाण, पोलीस केस, दोन वेळा मोहोळ मोहोळ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आमच्यावरती, मारहाण करून आमच्या गाड्या जप्त केल्या, आम्हाला मारहाण केली. तुम्ही देगाववाल्याने आमच्या इथं मासेमारीला यायचं नाही आहे. ह्याच्या आधी आमची दोन हजार पाचला संस्था होती, तिथं का अंतर्गत म्हणून आमची संस्था बाहेर काढण्यात आली. एकशे पाच सभासद आहेत आमच्या तिथं.
मग आता तुम्हाला मासेमारी करता येते का त्या ठिकाणी?
नाही, आम्हाला येऊ देत नाही, देगावाली यायचं नाही म्हणतात मासे. आता आमची मागणी एकच की आम्हाला इथं हाताळ्याचा त्या ठेका रद्द करून आणि पाच पद्धत आम्हाला, आम्ही लहानपणापासून आमच्या वाडवडिलापासून त्या तळ्यावर लहानपणापासून मासेमारीकडे आमचं पोटच तिच्या त्या तलावावर आहे. नदीला पाणी चंद्रभागेत एक महिना असतं, दोन महिने नसतं. आमचा पर्याय म्हणजे आम्ही क्रियाशील मासेमारी भुई समाज हे मा मासेमारी आमचा व्यवसाय आहे, पण आमच्यावर गुन्हा अन्याय होतोय. आमची कोणतं कुठेही दखल घेतली जात नाही. ऑफिसला आलं की म्हणते ते आमच्याकडे काय नाही, तुम्ही तिकडे जावा तिकडे जावा, फिरवा फिरवी.